वा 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 दरबार सगळा बसलेला सगळेजण आले झाडून पोचून सगळेजण जण आले पण परधानजी काही दिसत नाहीये मला प्रधानजी प्रधानजी या बारदा कुठं गेला हवा टायमाला कुठं उलतला हा आईला दरबाराच्या ग्रुपवर तर ह्यो हॉनलाईन आहे परधानजी कुठं उलतला तुम्ही रागाची स्माइली सेंट महाराज तुमच्यासाठी कुल्फी घ्यायलो कुल्फीची स्माइली सेंट <laughs> कुल्फी कुल्फी मला लय आवडते तुम्ही दरबारात किती वाजता येणार आहात रागाची डबल स्माइली सेंट <laughs> महाराज मुस्काड इकडं करा मी बाहेरच उभा आहे स्मायलीश नेच्या माय हो <laughs> <laughs> मी तुमची एंट्री पाहिलीच नाही अरे वा बरं झालं तुम्ही आलात मी ना तुम्हाला वेलकमचा मेसेज पाठवतो थांबाई महाराज सोडा कुल्फी नाही आणली तुम्ही ही घ्या कुल्फी कुल्फी हे अरे कुठं घालायची यार रे काहीतरी असुल्फी वितळली ना महाराज कसे काय म्हणून मी चोखली समोरून राणी साहेब येत होत्या त्यांनी मला मदत केली मग आम्ही दोघांनी भी कुल्फी चोखली <laughs> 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 आता किती दिवस तुम्हाला उष्ट खाऊ घालणार काय <laughs> <laughs> तुम्हाला उष्ट कसं खाऊ घालणार ना महाराज आम्ही काय प्राधान्य महाराजाला काय मुजरा गिजरा करायची काय पद्धत गिद्धत हाय काना का ती बी विचारला तुम्ही सॉरी महाराज सॉरी सॉरी महाराजांचा विजय असो महाराणींचा प्रधान असो अरे <laughs> काय बोलायला लागला तू ह्या महाराज तुम्हाला नेहमी विजय मिळत असतो ना हा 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 महाराणींना पण काहीतरी मिळायला पाहिजे की नाही अरे महाराणीला काय भेटायचंय ना ना आम्ही भेटून घेऊ पण तुला सांगतो प्रधान्या अरे आपल्या राजानं मला ब्युटीफुल ऑफ द असा अवॉर्ड दिलाय <laughs> ते ब्युटीफुल मळ ऑफ द इयर असन अरे <laughs> पारदाने तू समजतो कोण रे स्वतःला तू काय दिसायला लय सुंदर रेस का काय ह ह <laughs> आहेच ती प्राजक्ता तुझ्याकडे बघून हसती म्हणून तू लय गैरसमज करून घेऊ नको हा <laughs> अरे हास्यास्पद दिसतोस पहिल्यापासून अरे मी बोलायला लागलं तुला मी अंग कुरींचं कसं असतंय माहितीये का तुला त्यांना जेव्हा आवडतो ना त्याच्या शेजाऱ्याकडे बघून त्या पहिल्या हसत असतं आणि म्हणे ना तो जळत असतो आणि मग ती त्याला पण असं हसतय ते तुला असं वाटत नाही का तू लईच उडू राहिला म्हणून आता वाईस अरे मी आज लय खुशीत आहे माझा मूड नको खराब करू तुला सांगतो मला ना पिक्चर मध्ये काम करायचं पिक्चर मध्ये काम करायचं एकदम भारी एकदम हे बेस्ट आहे महाराज तुम्ही महाराणी आणि मी आपण सगळे पिक्चर मध्ये काम करू अरे ए थोबाड तोंड्या अरे मी आणि महाराणी असताना तू कशाला तिसरा पाहिजे तिथं अजून नाही नाही तुम, तुम्ही असताना मी कधीच महाराणी जवळ जात नाही काय म्हणालास प्रेम मध्ये हा हा फ्रेम, फ्रेम पिक्चर मध्ये मी कधीच मध्ये येणार नाही बरोबर नको मध्ये येऊ मला साइड आहे हिरोचा तरी रोल द्या ना काय गरज आहे पिक्चर फक्त राणीचा आणि माझाच आहे आम्ही दोघच रोल करणार आहे त्याच्यामध्ये मी अशी अशी ऍक्टिंग कर ना अशी <laughs> आहे प्रधानजी हे कुठं तरी बघितलंय राव मी आपल्या तलाव स्वच्छता अभियानाचा व्हिडिओ आहे हो व्हिडिओला गाजला होता आपला तेव्हा नंतर तर लोकांनी सायराटचं गाणं बी चिप केलं होतं त्याला <laughs> जाऊ दे पण आता आता मी काय व्हिडिओ झालाय करून आपल्याला पिक्चर करायचं आणि त्या पिक्चर मध्ये हिरोचा रोल मी करणार मला माल, तुम्ही साईड ऍक्टरचा सा रोल द्यास घ्या ठीक आहे बाबा तू साईड हिरो साईड हिरो पण कसं कथानक ना सगळं ना माझ्या भोवती फिरलं पाहिजे कळून फिरणार म्हणजे बघा कसं राजाचा राणीवर प्रेम असतं हा हे आणि राणीच्या प्रेमापोटी तो विलन सोबत फायटिंग खेळतो शेवटी राजा मरतो अरे <laughs> राजा मरतो कसं वाटल रे पिक्चर मध्ये हिरो <laughs> नाही पिक्चर चे शेवटी हिरो मेला ना तर <laughs> पिक्चर सुपर हिट होत असतो हा असं थोडंच आहे काय असं नसतंय काय हा असं नसतं सही मॅडम लाईशरा हिरो मरायला पाहिजे नाही शेवटी हा हा मग ठीक आहे बाबा तू म्हणतो तर मी मरतो बाबा पुढं काय पुढे पुढं राजा मरता मरता हाँ, हाँ। एक विधायक काम करतो काय काय कोणतं काम कोणतं राणीचा हात तो प्रधानजीच्या हातात देतो काधनजीच्या हातामध्ये हात देतो आणि त्याग दिसला पाहिजे ना तुमचा प्रेम आणि त्याग दिसला पाहिजे आणि राजाच्या शब्दा खातर प्रधानजी सोबत लग्न करतो मग त्यांना एक गोंडस बाळ होत आणि मग ते ती घे मेलेल्या राजाच्या बकरीवर जातात अरे बकरीवर काय रे बकरीवर काय रे कबरीवर जातात हा तिथं राणी ढसा ढसा रडते आणि मग प्रधानजीला येऊन अशी मिठी मारती हा आणि मग पुढं काय होतंय पिक्चर संपला अरे आयला म्हणजे माझी आठवण काढून प्रधानजीला आणि राणीला गोंडस होणार माझी आठवण काढत काढत राणी आणि प्रधान जी असे का नाही एकमेकाच्या कुशीत या ना अरे माझ्या मला काही येड समजलं कारण तुम्ही असा बुटाडा आणि हानी तुला मी अरे म्हणजे माझी ती कबर आणि तुमची त्या खुश खबर नाही पिक्चर असाच असतो महाराज नाही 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 असा पिक्चर असतो आपल्याला रोल नाही करायचा त्याच्या नाही नाही रोल हिरोचा रोल नाही करायचा काहीतरी काहीतरी महत्वाचं दुसरा दुसरा रोल करा ना मी ना मी ना साइड ऍक्टरचा रोल करणार त्याच्यामध्ये साईड ऍक्टरचा काउन सपोर्टिंग ऍक्टरला पटापटा नॉमिनेशन भेटते मी करणारे कथानक ना माझ्या साईड ऍक्टर भोवती फिरवायचं ठीक आहे बाबा आता तुमचा जब... पैसा लागलेला आहे तुम्ही सपोर्टिंग ऍक्टर व्हा हा पण अ... हिरोचा रोल अरे तू पाहिजेच कशाला पण पिक्चर मध्ये कथानकाला एक हिरो लागत असतो महाराज असं का हा बरं हो बाबा तू हिरो पण कथानक सगळं साईड हिरो फिरलं पाहिजे बिलकुल फिरणार आहे तर कथा अशी आहे की प्रधानजीच राणीवर प्रेम असतं आईला परत प्रधानजी राणीवरच प्रेम आहे का हिरो तू आहेस तू आणि तुम्ही असं करू नका ना पिक्चरच्या शेवटी तुम्हाला हिरोईन मिळणार आहे ना भेटणार प्रधानजी आणि व्हिलन मध्ये फायटिंग होते प्रधानजी मरतो आणि मरता मरता प्रधानजी राणीचा हात राजाच्या हातात देतो या सभास्रे पट्टे याला म्हणायचं स्टोरी ही स्टोरी फायनल आणि मरता मरता तो म्हणतो ये मेरी अमानत है राजा इसको संभाल के रखना हा हा हा, हा। जिंदगी भर टच मत करना क्योंकि इसके पेट में मेरा बच्चा पल रहा है राजा बहिणी ला संभाळ तुझ्या तिकडा म सपोर्टिंग एक्टर ला आणि हिरोइन ला बाळ झालो होता ना मग आता असं का अरे प्रत्येक कथेत असं वेगवेगळं दाखवावं लागतं वेगळं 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 मी वेगळंच करणार आहे मी ना पिक्चर मध्ये ना हिरोचा साईड हिरोचा था दोन्ही बी रोल मीच करणार आहे विलनचा रोल बी मीच करणार अरे पण लिहिलेलं लिहिलेल्या पिक्चरची स्टोरी सुद्धा मीच पण सुद्धा मीच करणार अरे पण प्रेक्षकांच प्रेक्षक म्हणून सुद्धा मीच बसणार फायनल फायनल मग एक काम करा ना उरला सुरला हिरोईनचा रोल पण तुम्हीच करून टाका बोलायला लागले प्राधान्य तुम्ही तुम्ही जर एका पिक्चर मध्ये एवढे रोल केले तर काय होणार ते पिक्चरचं काय फरक पडतोय कमल हसन नाही का एकाच पिक्चर मध्ये लय मोठे रोल केले अरे पण परदाने मला ना ऍक्टिंग करायची रे मला ऍक्टिंग करायची हिरो व्हायचंय रे मला हिरो व्हायचंय काय करू मी आता हा महाराज अभिनय करणं तुमचं काम नाहीच आहे तुम्ही जनतेची कामं करा ना नाही आपल्याकडे प्रॉब्लेम काय झाला माहिती आहे का अभिनेते नेते होत आहेत आणि नेते अभिनय ने करायला लागलेत भाषण करताना अभिनय गरीबासाठी रडताना अभिनय विकास कामं करताना अभिनय सगळीकडे नुसता अभिनयच अभिनय चाललाय महाराज तुम्ही चित्रपटात तर सोडा पण खऱ्या आयुष्यात पण अभिनय सोडाच आता जनतेसाठी सर जरा खरं वागा नाही तर ही जनता तुम्हाला कधीच माफ करणार नाही मग विरोधक येतील सत्तेवर आणि तुम्ही आम्ही येणार रस्त्यावर आणि या धक्क्यानं आजारी पडणार त्याच्यानंतर तुम्ही मरणार आणि येत्या पडलेल्या राणीसोबत मलाच लग्न करावं लागणार आणि मग अंकुर फुटणारच फुटणार